बोला ते
चला लवकर लवकर या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा. आणि लाईव्हला या सर्वांनी. नवीन असताना चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. या लवकर लवकर. बरेच दिवस झाला आपण ह्या चॅनलवर लाईव्ह घेतला नाही. म्हणलं चला थोडा लाईव्ह घेऊन बघू आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला येते का. अजून तर कोणी आलं नाहीये. बघू आपण थोड्या वेळ वाट बघूया यूट्यूब फॅमिली येते का लाईव्हला. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि काय काय खाल्लं सांगा. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? आमच्या इकडं पाऊस नाहीये सध्या, तर आता ऊन आहे. काल पण ऊनच होतं आणि आज पण ऊनच आहे. तुमचं सगळ्यांचंच लाईव्हला स्वागत आहे. लाईक करा सगळ्यांनी चॅनलमध्ये.
सर बघा
आणि जेवण वगैरे झालं का सांगा. हाय दादा, कसे तुम्ही सगळेजण?
हात पळून
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय लहूजी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. या लवकर लवकर. लाईव्हला काय प्रॉब्लेम झाले काय माहीत नाही, कारण की लाईव्हला आता सध्या आपल्या कोणीच मगाशी पण लावला होता, कोणीच नव्हतं आलं. लाईक डन करा सगळ्यांनी, या लवकर लवकर.
जा लवकर
आणि जेवण झालं का तुमचं? कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तब्येत पाणी बरी आहे का तुमची सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा.
अशी पण घेतली ना
आणि आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हाय सर्वांना, हॅलो.
आणि सेम घेतली आणि नाही
लाईक करा लाईव्हला, लाईक करा सर्वांनी. हाय सर्वांना, हॅलो हॅलो, हाय. लाईक करा, लाईक.
बापरे,
स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील.
डर लगता है.
जेवण झालं का? जेवण जेवण झालं? हाय सर्वांना, हॅलो.
वाह,
लाईक डन करा, स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा.
बाई इथं दोन बंदे
स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
ये
तर आता लाईव्हला आता एक दादा आलेत, तुमचं स्वागत आहे दादा लाईव्हला. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
वाह,
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकरात लवकर. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. बऱ्याच दिवस झालं आपण ह्या चॅनलवर लाईव्ह घेतला नाही. म्हणलं चला थोडा या चॅनलवर लाईव्ह घेऊन बघू आपली यूट्यूब फॅमिली येते का. अजून तर कोणी आलं नाही, आपण थोड्या वेळ वाट बघूया. आले तर ठीक आहे, नाही आले तर मग लाईव्ह स्टॉप करावं लागेल, कारण की लाईव्हला जर कोणी नाही आलं तर काही फायदा नसतो लाईव्ह चालू करून.
हाय हाय सर्वांना, हॅलो हॅलो. जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का सांगा कमेंट करून. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. पुन्हा एकदा लाईव्हला आपल्या स्वागत आहे. काय चाललंय बाकी? जेवण वगैरे झालं का तुमचं? पाऊस पाणी आहे का? लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
फुकट मागे कितना भारी बोला था.
तेरे को भी तो चढ़ा था, फोकट का नहीं चढ़ा था.
हाय दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. कमेंट बॉक्समध्ये या ना, म्हणजे मला कळेल की माझा लाईव्ह चालू आहे. कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. Hi, hello, like done करा, लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. पुन्हा एकदा लाईव्हला स्वागत आहे. नवीन असताना तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्स. हाय सर्वांना, हॅलो हॅलो. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा जेवण झालंय का? बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे आहे तुम्ही सर्वजण? आशा करते मस्त आणि मजेत असताना सगळेजण. काय चाललंय बाकी? जेवण झालं का तुमचं? यूट्यूब फॅमिली स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. आणि ह्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.